लाख मेले तरी चालतील राज, पण लाखाचा पोशिंदा जिवंत राहणं गरजेचं आहे. अरे, स्वतःच्या मुलाचं लग्न ठरलं होतं तानाजीच्या, पण सांगितलं छत्रपतीला, राज, आधी लग्न कोंढाण्याचं आणि नंतर माझ्या रायबाचं. गेला कोंढाणा किल्ला सर करायला माझा तानाजी मालुसरे, सूर्याजी मालुसरे. अरे, पुढं होता उदयभान. त्या उदयभानासोबत युद्ध लागलं, सपासप वार होऊ लागले, सपासप तलवारी चालू लागल्या. त्या उदयभानानं तलवार मारली आणि तानाजी मालुसरेची हातातली ढाल खाली पडली. मर्दाची तुटली बघा हो ढाल, रक्ताने शरीर झाले लाल. मर्दाची तुटली बघा रे ढाल, रक्ताने शरीर झाले लाल. हाताला गुंडाळून शाल, झेलितो वार, वार बघा तलवार, झेलितो वार, वार बघा तलवार, वार बघा तलवार. काय एक एक मावळा सांगावा, जर दमन वाजवा. अरे, तानाजी मालुसरेच्या अंगाला, हाताला शाल गुंडाळली, रक्त गळू लागलं खाली हातातलं, टप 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 टप. पण या कोंढाणा गडावरला, कोंढाणा किल्ल्यावरला हिरवा झेंडा काढायचा आहे आणि भगवा झेंडा लावायचा आहे, ही अंतकरणामध्ये तळमळ होती माझ्या तानाजी मालुसरेच्या. सैनिक वेडे झाले. अरे, आपले सरदार खाली पडले, सरदार खाली पडले, हातातली ढाल निघून पडले. असे हातावर सपासप वार घेऊ लागले. काय गोड वर्णन केले कवीनं. अरे, अशा काळामध्ये माझे तानाजी मालुसरे खाली पडले तरी त्या उदयभान राजपूताला खालतं वरतं सुधरू दिलं नाही. जीव घेतला समोरच्या उदयभानाचा. गड किल्ला कोंढाणा हा महाराष्ट्राची शान आहे. गड किल्ला कोंढाणा हा महाराष्ट्राची शान आहे. आऊसाहेब जिजाऊची इच्छा होती, शिवबा, 350 किल्ले आले तरी आपल्या महाराष्ट्राचे आपल्या हातात, पण तो कोंढाणा किल्ला येणं गरजेचं आहे. ऐका मायबाप, कोंढाणा किल्ला स्वराज्यामध्ये आला, गड आला पण सिंह गेला, गड आला पण सिंह गेला. अरे तानाजी मालुसरेनं स्वतःचा जीव दिला हिंदवी स्वराज्यासाठी, माझ्या छत्रपती शिवरायाला बळ देण्यासाठी. अरे असा एक एक मावळा सांगायला गेलं तर एक एक तास लागत आहे. वारीक समाजात जन्माला आलता एक मावळा, नाव होतं शिवा काशीद. राज, अरे लाख मेले तरी चालतील, पण लाखाचा पोशिंदा जिवंत राहणं गरजेचं आहे. 18 पगड जातीचे लोक एका जागी करणारा राजा छत्रपती शिवबा माझा. 18 पगड जाती 16, सारा समाज मराठा.
18 पगड जाती 16, सारा समाज मराठा.
स्वराज्यावर ठेवून डोळा, सारा मुलूक केला गोळा. अरे मावळ छाव्यानं गंभीर काव्यानं किमया न्यारी केली. छत्रपती शिवाजी महाराज की.
नाही, नाही, नाही.
शिवाजी महाराज की, भारत माता की. माझ्या राजाची जयंती आली, शिवरायाची जयंती आली. माझ्या राजाची जयंती आली, शिवरायाची जयंती आली.
माझ्या राजाची जयंती आली, शिवरायाची जयंती आली. माझ्या राजाची जयंती आली, शिवरायाची जयंती आली.
डोबा, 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 डोबा.